अनेक दिवसापासून आमचे काही जे विद्यार्थी आज नाशिकला उपोषणाला बसले, तर त्यांचा हक्क त्यांना का मिळत नाहीये, उपोषण का सोडवलं जात नाहीये आणि याच्या पडसाद आता संपूर्ण Maharashtra त दिसत आहेत. त्यापैकी आम्ही चोपड्यामध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकवटलेलो आहोत आणि आमच्या हक्कासाठी आम्ही आज या ठिकाणाहून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही.
काय म्हटले?
आंदोलन जे सुरू आहे आज रास्ता रोक, काय आपली मागणी आणि काय कशा संदर्भात आपण रास्ता रोक?
आमची जी मागणी आहे ते आम्ही पेसा अंतर्गत ज्या काही नोकऱ्या आहेत ते आमचे 13 जिल्हे आहेत आणि ह्या 13 जिल्हा पेसा अंतर्गत येत आहे आणि त्या पेसा अंतर्गत ज्या नियुक्ती होणार होत्या त्या नियुक्ती स्थगित दिलेल्या आहेत आणि दुसऱ्यांना म्हणजे ज्या ठिकाणी पेसा अंतर्गत नाही आहे त्यांना नोकऱ्या दिल्या गेल्या आहेत. फक्त हे पेसा अंतर्गत जे 13 जिल्हे आहेत त्यांचे थांबवले, जसं आरोग्य सेवक आहेत, कृषी सेवक आहे, वन रक्षक आहे, यांच्या ज्या आता त्यांना ऑर्डर दिल्या गेल्या सगळं झाल्यानंतर आणि फक्त आता त्यांना ऑर्डर द्यायची असताना आता वर्ष होत आलं ह्या गोष्टीला, त्यांनी स्थगिती देऊन ह्या सरकारने अगदी आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा तर आम्ही फोडणारच, त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आम्ही पोलीस प्रशासनाचेही धन्यवाद मानतो, तहसीलदारांचे, ते आमच्यासोबत पावसात उभे आहेत. आमची म्हणजे जे पोटतिडकीने आम्ही बोलतोय, आमची जी कडकड आहे फक्त मग चोपडा तालुक्याच्याच अधिकाऱ्यांना मान्य आहे का? हे झोपलेलं गेंड्याच्या कातडी घातलेलं भाजप शासित जे सरकार आहे त्यांनी फक्त झोपा काढायचे का? आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागतंय पाऊस पाण्यामध्ये. हे सर्व आदिवासी बांधव आहे, हे पुढचं भविष्य हे अंधारात आहे आणि पुढे अंधार दिसतंय म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. कोणालाही शोक नसतं पावसामध्ये भिजायला आणि असं रस्त्यावर बसायला, पोटासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. आमच्या बांधवांना आम्हाला न्याय द्यायचा आहे आणि ह्यासाठी आम्हाला चोपडा तालुक्याचे सर्व पोलीस अधिकारी असतील, तहसीलदार साहेब हे सगळे इथं उपस्थित आहे आमच्या समेत, त्यांना कडकड आहे. मग ह्या Maharashtra सरकारला का कडकड नाही? नाशिक जिल्ह्यामध्ये उपोषणाला बसलेले आमच्या बंधू आणि भगिनी त्यांच्यावर जे आता वेळ आलेली आहे आमच्या सगळ्यांवर की आम्ही उपोषणाला बसून आम्हाला आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. मग ह्या सरकारला दिसत नाहीये का? बघायला गेलं तर ह्या सरकारला कोणीच दिसत नाही. हे जे लाडली बहीण म्हणून ज्यांनी 1,500 रुपये टाकताय, आम्हाला लाडली बहीण नकोय, हे 1,500 नको, आम्हाला आमचा अधिकार हवा आहे, आम्हाला आमची सुरक्षा हवी आहे. त्या 1,500 कोणाचं सुरक्षा मिळणार नाही आणि नाही आमचे पेसा अंतर्गत आम्हाला न्याय मिळणार आहे, त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय. हे 1,500 आज आले काय आणि